नमस्कार पशुपालक शेतकरी मित्रांनो, तर आज आपण सांगोला बाजारात आलो आहोत. आज तारीख आहे 13 एप्रिल 2025. तर तुमच्या सर्वांचं स्वागत आहे आपला चॅनल रांगडा शेतकरी या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. तर आता आपण लगेच जाऊया आणि बघूया आजचा बाजार कसा आहे. त्यामध्ये तुम्हाला वेगवेगळ्या प्रकारच्या गायी दाखवण्यात येतील. तर तुम्ही कमेंट करून सांगा कशा पद्धतीचे तुम्हाला गायी बघायच्या आहेत किंवा कशा पद्धतीचा व्हिडिओ बनवला पाहिजे. धन्यवाद. नमस्कार मामा, किती वेळ येताजे?
नमस्कार. पहिला रो हे दोन्ही पण पहिला.
दोन्ही पण पहिला रो. कितला द्यायची म्हणताय? कितला द्यायची म्हणताय?
ही 85 आणि ही 75.
45,000.
85,000.
85 आणि हे 75.
75.
दोन्ही बसल्यावर काय व्यवहाराला कमी?
कमी जादा होईल की.
बरं, गाव कुठलं तुमचं?
आष्टा कारंदवाडी.
मोबाईल नंबर सांगा तुमचा.
9529783929.
ओके. तर शेतकरी मित्रांनो, तुम्ही बघू शकता, तुम्हाला फिरून गाई दाखवण्यात येईल. दोन गाई आहेत, लागल्या केलं आणि खाली पाडी आहे.
ही वेलेले पाडे 12 दिवस झाले येले.
ठीक आहे, ही जे काय कधी येईल?
हो, 12 दिवस झाले.
12 दिवस काय. दुधाला कशी चालेल मामा, काय अंदाज?
18 लिटर आहे आता.
18 लिटर, म्हणजे 9-9 लिटर चालेल. ओके, धन्यवाद. नमस्कार मामा, किती वेळ येताजे?
नमस्कार. तिसऱ्यांदा.
तिसऱ्यांदा. दुसऱ्याला कशी चालले?
25 लिटर.
25 लिटर. बर. शेतकरी मित्रांनो, कास बघू शकताय तुम्ही. दाताला कसे?
कडदात करते.
कडदात. गाई फिरून दाखवण्यात येत आहे. एकच मिनिट. किंमत किती म्हणताय?
किंमत 55,000 रुपये.
55,000. आता चालला पण तेवढंच पळेल मागच्या बारीसारखं.
हा, पिळल देईल की तेवढंच.
बरं बरं, चालतंय. मोबाईल नंबर सांगा मामा तुमचा. हा, बरोबर.
9022259633.
व्यवहाराला बसल्यावर काय कमी जास्त होईल का?
कमी जास्त होईल.
बरं, आपला रांगडा शेतकरी म्हणून यूट्यूब चॅनल आहे. यूट्यूब चॅनल मार्फत कोण आला आणि तुमचा व्यवहार ठरला तर तुम्ही द्याल काय मग?
हां हा, देऊ.
बरं बरं, चालतंय. धन्यवाद मामा.
हां, ठीक.
नमस्कार भैया, हे दाताला कसं आहे?
नमस्कार.
माहित नाही.
माहीत.
बजाव दाताला. किती महिने पाडे?
9 महिने.
9 महिन्याची.
हां.
कसं द्यायचं म्हणताय?
28,000.
28,000. व्यवहाराला बसल्यावर काय कमी जास्त?
होईल.
बरोबर. काय का लागला भैया रे?
आज
असंच मज्जा ना. बरोबर, ठीक आहे. मोबाईल नंबर पाठ आहे का?
पाटाई.
सांगा मोबाईल नंबर.
9322 686 186.
हा, गाव कोणतं?
शिरबावी.
व्यापारी का शेतकरी?
शेतकरी.
ओके, धन्यवाद. नमस्कार मामा, किती वेळ येताजे काय?
नमस्कार. हे चौथे येताचे.
चौथ्या येताजे.
हां हां, 8 9 8 9 चाललंय की.
तिसऱ्याला कसं चाललंय? 8 9 8 9.
हां हां, दाताला जुळली आहे आता.
दाताला कसं आहे? दोन. शेतकरी आहे व्यापारी?
शेतकरी आहे.
बर, कसं द्यायचं म्हणताय मग?
40 आले द्यायचे.
40.
हां.
काय व्यवहाराला बसल्या कमी जास्त?
होणार की.
बरं, चॅनलच्या मार्फत आल्यावर जमवून द्या चालेल.
होय, देतो की.
बरं बरं, नाव आणि मोबाईल नंबर सांगा आपला.
हा, नाव रावसाहेब गंगाराम टेकणार.
हा.
9665.
हा.
सांग ना बाबले, मला चुकला नंबर.
हा, बरं. ही किती वेळ त्याची? तिसऱ्या त्याची. दुसऱ्याला कसं चाललंय?
8-9 8-9 चाललंय.
8-9 8-9. आता तेवढं चालेल. हे दाताला कसं आहे? जुळलं असेल. बरं, ह्याची किंमत किती म्हणताय? 40,000. व्यवहाराला बसल्यावर कमी जास्त. दोन्ही मिळून मिळेल एकदमच?
होय.
दोन्ही मिळून किती होईल तरी आकडा?
दोन्ही मिळून 60ला देऊ की.
60,000ला काय? बरोबर, चालतंय. मोबाईल नंबर अजून एकदा सांगा.
सांगू.
हा, बरोबर. तर शेतकरी मित्रांनो, आपला चॅनल आहे रांगडा शेतकरी. रांगडा शेतकरी या यूट्यूब चॅनलमार्फत कोण आलं आणि व्यवहाराला बसला व्यवहार हा तर तुम्ही द्याल का?
होय ना.
चालतंय, धन्यवाद.